नमस्कार श्रोते हो, आता एक बोधकथा स्वर्ग आणि नर्क सादर करतोय दत्ता सरदेशमुख. बोधकथा स्वर्ग आणि नर्क. एकदा एक संत देवाबरोबर बोलत होता. त्यानं देवाला स्वर्ग आणि नर्क यातला फरक विचारला. देव म्हणाला, ये तुला प्रत्यक्ष दाखवतो. त्यानं संताला दोन दरवाजांच्या जवळ नेलं. देवानं पहिला दरवाजा ढकलला. एका मोठ्या खोलीत प्रवेश केला. एका मोठ्या गोल टेबलाभोवती अनेक माणसं बसली होती. टेबलाच्या मध्यावर रुचकर अशा खिरीनं भरलेलं हे मोठं भांडं ठेवलेलं होतं. त्या खिरीच्या सुगंधानं त्या संत माणसाच्या तोंडाला सुद्धा पाणी सुटलं होतं. पण मग त्याच्या लक्षात आलं की ती माणसं उपाशी भुकेलेली दिसत होती आणि त्यांच्या हाताला लांब दांड्यांचे चमचे बांधलेले होते. त्यांना हात लांब करून खीर खाता येत नव्हती, कारण चमच्याचा दांडा हातापेक्षा लांब होता. त्यांच्या यातनांना अंतच नव्हता. भुकेच्या भरीला खिरीच्या सुवासानं त्यांना वेड लावलं होतं. देव म्हणाला, पाहिलंस, हा नरक आहे. चल आता स्वर्ग बघूया. ते दुसऱ्या दारातून आत आले. ती खोलीसुद्धा हुबेहूब पहिल्या खोलीसारखीच होती. तेच टेबल, तेच खिरीचं भांडं, भोवताली माणसं आणि हाताला बांधलेले चमचे. पण ही सगळी माणसं तृप्त, समाधानी आणि आनंदी दिसत होती. आपापसात बोलत होती, हसत होती, आनंदानं राहत होती. संत म्हणाला देवाला, देवा मला कळत नाहीये, सारख्याच खोल्या, टेबल, भांडी, खीर आणि तेच लांब दांड्यांचे चमचे, मग ही माणसं खाऊन तृप्त आहेत आणि ती उपाशी आणि दुःखी का? देव म्हणाला, सोपं आहे.
या खोलीतली माणसं एकमेकांना भरवायला शिकली आहेत आणि त्या खोलीतली माणसं फक्त ही खीर स्वतःला कशी खाता येईल हा विचार करत होते, म्हणून दुःखी आहेत. गोष्ट संपली. मित्र हो, जेव्हा तुम्ही दुसऱ्याला त्यांची इच्छा पूर्ण करायला मदत कराल तेव्हा आपोआपच तुमची स्वप्नसुद्धा पूर्ण होतील. स्वतःच्या गरजांपेक्षा इतरांच्या इच्छा आणि आवश्यकतांना अधिक मान किंवा प्राधान्यक्रम देणं हे समूह यशाचं गुपित आहे. यात आनंदाची बातमी अशी की स्वर्ग किंवा नर्क निर्माण करणं आपल्याच हातात असतं. खोली, खीर, टेबल आणि चमचा सगळ्यांना समान संधी मिळते, पण आपण त्याचा उपयोग कसा करतो याच्यावर तो स्वर्ग आहे का नर्क आहे हे ठरत असतं. तेव्हा सर्वांना मदत करा, प्रेम द्या आणि मग बघा आपल्या जीवनातलं अंतरंग कसं खुलतं ते. स्वर्ग आणि नर्क. आवडली ही बोधकथा? आपल्या मित्रांना नक्की फॉरवर्ड करा. या कथेचं अभिवाचन केलं दत्ता सरदेशमुख यांनी. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्रायाच्या प्रतीक्षेत माझा WhatsApp number eight three two nine seven three zero one eight six.